खरं तर आपल्याकडनं जोरदार टाळ्यांचा वर्षाव त्यांच्यासाठी अपेक्षित आहे. अतिशय सुंदर नाट्याविष्कार आणि या 2 दिवस सुरू असलेल्या नाट्य महोत्सवामध्ये खरं तर 4 दिवसांचा नाट्य महोत्सव आज सांगतेकडे जातोय. सन्माननीय दिलीपजी सपकाळ सर, त्याचप्रमाणे सन्माननीय ज्येष्ठ कला दिग्दर्शक तथा लेखक ROBIN LOPES sir, दोघांचंही वैशिष्ट्य आहे या शैक्षणिक वर्षामध्ये आपण एकूण 9 नाटकं बसवलेली आहेत. या 9 नाटकांमध्ये विसर्जन आहे, डस्टर आहे, कृष्णामाई आहे, एज्युकेशन आहे, फुलराणी, मॅडम मला उत्तर हवंय आणि डोक्यात गेलंय, ही 8 नाटकं ही बाल नाटकं आहेत आणि राज्य बालनाट्य स्पर्धेमध्ये ही 8ही नाटकं सादर करण्याचं संपूर्ण श्रेय हे सन्माननीय Dilip Sapkal sir, ROBIN LOPES sir आणि त्यांच्याबरोबरच आमच्या कला विभागाचे सर्वे सर्वा सन्माननीय आत्मदर्शन बागडे सर यांना जात आहे. त्याचबरोबर आत्ता सादर झालेलं हौशी कलाकारांचं जन पळभर म्हणतील टिंबटिंब हे नाटक सुद्धा राज्य नाट्य स्पर्धेमध्ये सहभागी झालेलं होतं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सरांचं अभिनंदन करूया, कौतुक करूया.
देऊन जाते.
सन्माननीय आत्मदर्शन बागडे सर, सन्माननीय आत्मदर्शन बागडे सरांचा या ठिकाणी सन्मान केला जातो आहे. विनंती आहे आपणही त्या सन्मानाचा कृपया स्वीकार करावा.
माझे नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी,
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी.